रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, काल व्लॉग नाही टाकला मी. काल लग्नाचा व्हिडिओ टाकला होता, कारण काल व्लॉगच नाही बनवला. माझं खूप जास्त डोकं दुखत होतं आणि आज पण दुखतंय, पण आज थोडं कमी दुखतंय. काल जास्तच फनफन करत होतं, मग माझा मूडच नव्हता काही व्हिडिओ बनवायचा, काही एडिट करायचा, त्यामुळे ब्लॉग नाही बनवला. तर मला आहे ना काहीतरी इंटरेस्टिंग ब्लॉग बनवायचा आहे, तर तुम्ही कमेंट करून सांगा की मी नक्की कसा ब्लॉग बनवू, म्हणजे तुम्हाला कसा आवडेल बघायला, चॅलेंजिंग वगैरे. तर आपण कान्हाला, त्रिशूला, कान्हाच्या पप्पाला चॅलेंज वगैरे देऊया. तसं सुचवा मला कसा ब्लॉग बघायला आवडेल तुम्हाला.
रडायचंय तुला? रडायचंय का? मार खायचाय का? मार खातो का थोडा? घे मार खाऊन चल. मार खाय, मार दे चल, मार दे तुला. तू बरं मारतो खटाखटा मला. अजिबात नाही. हे ते पाय, त्रिशूची पाटी घरी राहिली. ते पाय ब्लॅकबोर्ड, त्याच्यावर लिही. अभ्यास कर, जा जा अभ्यास कर. कलेक्टर व्हायचंय तुला. अभ्यास कर, जा कर अभ्यास. माझा भाऊ लाल दिव्याच्या गाडीत फिरेल. ए ए मला शेजारी बसवा, शेजारी बसवा मला. येऊ मी तुझ्यासोबत? येऊ का तुझ्यासोबत फिरायला? चालणार तू? चल. <laughs> मम्मी नुसती चकाऱ्या सोडून बोलती, मम्मी नुसती चकाऱ्या सोडून बोलती. जेव्हा करतो बनाना दे तुला, बनाना बनाना बनाना. कसले असं येते दात पाय, किती दात आले. मस्त पोळी खायची. पोळी नको खायला त्याला, पोळी नको खायला. नुसता त्रास देते. पाय दाढी पण आले बघ तुला. पाय 1 2 3 4 5 6. आ किती किती दातू आले, किती दातू आले बघ तर, किती दातू आले तुला. काउंट कर, कर काउंट. 1 2 3 4. किती दात आले? 32 आले का? 4. ई, किती दात आले बापरे. ई, छी छी. थंडी वाजते ना भाऊ, थंडी वाजते ना?
या गाई जेवायला. भातू काय तू? तर हा आहे आमच्या कान्हाने केलेला पसारा. कुठे पॅन्ट, कुठे गाड्या. अवघड काम आहे आमच्या कानूचं.
तर गाईज, आता आम्ही आलो होतो आमच्या गाईच्या पिल्लूला भेटायला. हे पहा आमचा कान्हा असा उद्योग. ए का दादू, इकडे ही बादली उचल रे. हे पाय स्वेटर ओलं होऊन गेलं. पाय किती पाणी निघालं पाय स्वेटर मधून. येड आहे का रे तू? घरी घेऊन जाईल मी. जात हंबावर जाऊन बस, हंबावर जाऊन बस. तुला असा उचलून फेकील ना ते. <laughs> आमच्या कानाला लय आनंद होतोय बछड्याला पाहून. आपटेल ते तुला धरून. गरीब आहे रे ते, गरीब आहे. तर गाईज, आम्हाला दुपार काहीच कामं नव्हते, एकदम बोर होत होतं, म्हणून मी आता बाहेर निघाली. काल माझं दिवसभर डोकं दुखत होतं म्हणून मी व्लॉगच नाही बनवला. दादू, तू पाहतो का माझे व्लॉग? कुठं पाहतो?
मोबाईलमध्ये.
हा, पाहतो तू? तुला पाहतो का तू? तू पण असतो व्लॉगमध्ये, पाहतो? तर गाईज, मला अजून दोन चार गाई पाळण्याची इच्छा आहे, पण काय करता, मला ज्ञान नाही तेवढं गाईंचं, नाही तर मी पाळल्या असत्या. अरे मारू नको त्याला, शांत पडले ना ते. नको रे, नको रे कानू, कसं मारतो रे तू, नको ना, बी काइंड. तर आमचा कानू चड्डी घातलेला नाही. एक तर यूट्यूबवाले ना ब्लॉक करून टाकता व्हिडिओ, पोरांचं काही दिसलं की. खूप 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 पाळावं लागतं यूट्यूबचं, नाही तर लगेच कॉपीराईट बसतो किंवा ब्लॉक करून टाकतात ते व्हिडिओ. मग आपल्याला परत शोधावं लागतं नेमकं काय चुकलं, किंवा कोणाचं कॉपीराईट असलेलं म्युझिक नाही वापरता येत. तर त्रिशू पण स्कूलला गेलेली आहे आणि मला पण वरती ड्रेसिंग टेबल आवरायचं, पण हिंमतच लागत नाही. आणि मला एक लवकरच चॅलेंजचा व्हिडिओ बनवायचा आहे, तर लवकरच आपण काहीतरी चॅलेंज घेऊया. दादू, तू करशील का चॅलेंज एखादा? काय करशील तू? तुला आणि त्रिशूला सपोज तुझ्यात आणि त्रिशूत आपण शर्यत लावायची का कसली? तर आमचा दादू तयार आहे चॅलेंजसाठी. हे बाई, आमचे येडपा कसं शेपटू ओढतोय त्याचं, नको ना कानू. तर लवकरच आपण एखादा चॅलेंजिंग व्हिडिओ बनवू. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा वाटतं काय काय बनवू शकते मी चॅलेंज व्हिडिओ. तर मला आयडिया चांगली वाटली तर मी बनवेल. ए कानू, नको ना कानू. गाईज, हे बघा आमचे गुलाबाचे फुलं पूर्ण गुच्छच्या गुच्छ आलाय. असा तोडला की पूर्ण डायरेक्ट असं किती छान दिसतंय, पण पप्पा तोडू देत नाही, त्यामुळे असे आमचे फुलं झाडावरच असतात. हे बघा, इकडं पण आले भरपूर फुलं. ए काना, फिरून आणलं ना तुला, आता चल घरात चल, जेवा करायचंय, पळू नको, पडून जाशील. कानो बिनचड्डीच फिरतो. चल चल घरात, असं कुठेही नाही पाय टाकायचं डायरेक्ट. चल, कुतू येतो ना इकडं, चल.
चल बेटा, तुला जेवू घालते, चल. जेवायचा टाइम झाला. किती वेळ झाला बो झोपून? किती वेळ झाला झोपून? आ? अशी झोप कमी झाली तुझी. सकाळी झोपायचं नाही, दुपारी झोपायचं नाही, नुसती कुरकुर करायची. मग काय चालू आहे तुझं? अय, काय झोप बीप येते का नाही तुला? <laughs> चल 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 खाली, सू करशील परत पलंगवर. चल. तर गाईज, आज आपण बनवणार आहोत कळीची भाजी. तर ही कळी ना, जे बुंदीचे लाडू वळतात ना, त्याची कळी आहे. आणि हे गोड पाकात टाकण्याच्या आधीची कळी आहे. तर असं कांद्याची फोडणी मारायची, जिरं वगैरे, लाल मिरची टाकायची, त्यानंतर ही कळी टाकायची. आमच्याकडे बनवली जाते, इकडे सासरी डांग सौंदर्याला नाही बनवत. आणि इकडं चाललंय माझं डाळ भात, कळीची भाजी, पोळी, आजचा मेनू. तर आता मी फोडणी देते मस्त. तर असं मस्त तेल टाकून द्यायचं आहे. त्यानंतर छान जिऱ्याची फोडणी द्यायची मस्त. थोडं जिरं नाचलं ना, त्यानंतर मस्त कांदा टाकायचा त्यात. कांदा कापला. तर आता आपण कांदा टाकूया. ए पोरांनो, हळू. हा परतला की याच्यात मस्त लाल मिरची टाकायची. लाल मिरची टाकल्यानंतर ही कळी टाकायची आणि थोडं वाफवून घ्यायचं. ऑलरेडी मी ही पाण्यात भिजवली आहे, खूप छान लागते. तर असा माझा आता स्वयंपाक चालू आहे. वाजले 5, तर मी 6 वाजेशी आवरून ठेवते, ते मला नंतर बोर वाटते इथे स्वयंपाक करायला. आता एका बाजूला लगेच पीठ मळून घेते, लगेच पोळीची तयारी. इकडं वरण, इकडं भाजी, इकडं पोळ्यांची तयारी. वरण होताच लगेच त्याच कुकरमध्ये भात. झालं मग स्वयंपाक. तर हे बघा गाईज, माझं पोळींचं पीठ पण तयार झालं आहे आणि तवा पण तापला. आता इकडं भाजीची फोडणी दिली गेली आणि इकडं वरण पण तयार आहे. डायरेक्ट पातेल्यात काढलं की ह्याच कुकरमध्ये मग भाताची फोडणी, झाला मग स्वयंपाक. आमची त्रिशा नुसती मागून बॅकग्राऊंड म्युझिक देते. तर आता मस्त पोळ्या लाटून घेते पटापटा.
तू मला मारलं, वरून तूच रडतो गालाला हात लावून. कुठून यायचं नाही आहे? जा, तूच मला मारलं ना, वरून तूच रडू राहिला. बेंद्रो. मम्माला मारतो आणि वरून स्वतः रडतो. अच्छा, नाटक करतो, नाटक करतो, नाटक करतो तो. पी दे, चल मला पटकन पी दे. मस्त खेळ ना आता. थोड्या वेळात अंडू होईल, मग अंडू देते तुला खायला. अंडू खायचा ना? कशा खातो अंडू? कशा खातो सांग ना. अंडू कशा खातो? हं? अंडू कशा खातो? आम्ही अंडू खाणार रे. तिचूला नाही द्यायचे अंडू. नुसती येडी त्रिशू आहे आमची. खेळा आता, खेळ. असं मारायचं नाही परत.
कंबर पाय दुखत होते म्हणून सायंकाळी मसाज गन हातात घेतली, तर मुलांचं असं चालू होतं, त्यांचं म्हणणं होतं आमचीच मसाज कर, तर मला मसाजच करू देत नव्हते, असा त्रास देत होते ते.
काय नाटकं चालले का ना? झोप आता पटकन. त्रिशू, प्लीज. हे बाई, मी मस्ती करायची असेल ना दोघांनी, मग मी झोपून गेलं. तुम्ही काही करा मग दोघं जण. सोड ते, हात सोड तो, त्याला नको खेळतं करू तू आता. अय, झोप चल. पाय, त्रिशू असं करतो मग तो. साधू बाबा, याचे बघ काय नाटकं चालली. झोपू का मी? झोपून घेऊ मी? झोपून घेऊ?
झोपून जाईल.
जा मध्ये झोप, झोप.
Hello guys.
काय झालं कानू? झोप ना रे. काय देऊ? धर, दूध पी. जाऊ दे मग, मी आता लाईट बंद करून देते.
चला तर मंडळी, आजसाठी एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक
करा. आमचे ब्लॉग बनवण्यासाठी सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
झोप आता, झोप.